शेतकर्यांना कर्जमाफी पेक्षा त्यांच्या शेतीमालाला हमीभाव हवा आणि हमीभाव देत असताना सुरक्षिततासुद्धा हवी. भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारताची संस्कृती कृषी संस्कृती म्हणून नामांकित आहे. समाजातील स्त्री पुरुष कृषी संस्कृतीचे वाहक ठरल्या गेले. विज्ञानाची क्रांती होण्यापूर्वी बहुतेक जगातील समाज कृषीवर उपजीविका करीत असत. शेतीचा शोध महिलेने लावला. तिच्याकडे बी लागवडीचे महत्तम काम आले. तिने जगात बीपासून विविध जातीचे धान्य निर्माण केले. भारतातील निरुती नावाची महिला कृषी संस्कृतीची वाहक होती. बळीराजा कृषी संस्कृतीसाठी प्रयोग करणारा सृजनशील प्रयोगकर्ता होता. कालांतराने कृषीला प्राधान्य कमी देण्यात आले आणि त्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती बेजार झाली. शेतकरी राबराब शेतीत राबतो, कष्ट करतो, मशागत करतो, आपल्या रक्ताचे पाणी करून शेती पिकवितो. भूमातेच्या सेवेसाठी सारे आयुष्य तो खर्ची घालतो. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. सारे जग त्याने पोसलेले आहे आणि सारे जग तो पोसत आहे. आज या शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे? अनेक शेतकरी हे मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. तरीही भूमी आणि शेती, त्या शेतीला शेतकरी जे काही श्रम करून पिकवतो त्याला आज महत्त्व उरलेलं दिसत नाही. आजपर्यंत जे जे राज्यकर्ते होऊन गेले त्या सर्वच राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यांना या ठिकाणी मूर्ख बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्याच्या बाजूने बोलवण्याचा बहाणा करून शेतकऱ्यांची या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांची या ठिकाणी त्यांनी फारच दिशाभूल केलेली आहे. खूप नेते झाले, परंतु शेतकऱ्यांचा वाली आतापर्यंत कुणीही झालेला नाही. शेतकऱ्यांच्या संघटनेच्या नावावर राजकीय पोळी भाजून घेणारे कोट्याधीश बनले. शेतकरी नेते पक्षांच्या दिलेल्या भाकरीवर बळी पडले. सरकारने आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी ठोस असे कायदे केलेच नाही. शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला नाही. शेतकऱ्यांना योग्य हमी भाव जर मिळाला असता तर शेतकऱ्याला सुखाचे दिवस आले असते. शेतात अमाप पैसा ओतून शेतकऱ्याच्या हाती कायम नादारीच राहिलेली आहे. ही परिस्थिती राज्यकर्त्यांनी लक्षात घेतली पाहिजे. जर उत्पन्न आले तर शेतकऱ्याला कवडीमोल भाव दिला जातो, त्यामुळे त्याची परिस्थिती सुधारण्याऐवजी ती रसातळाला जात राहत असते. पर्यायाने हीच परिस्थिती राहिल्याने शेतकरी कर्जबाजारी होतो आणि कर्जबाजारी पणामुळे तो आत्महत्येस प्रवृत्त होत असतो. कर्जमाफी मिळणे हा शेतकऱ्यांना वाचवण्याचा पर्याय नाही. योग्य हमीभाव शेतकऱ्यांच्या पिकाला जर मिळाला तर शेतकरी कर्जमाफीची अपेक्षा अजिबात करणार नाहीच नाही. कर्जमाफीत मोठ्या शेतकऱ्यांना फायदा होतो, ते बहुतेक राजकीय व्यवस्थेतील असतात. सामान्य शेतकऱ्यांना ह्या कर्जमाफीचा काहीही फायदा होत नाही. शेतकऱ्यांना योग्य मालाला भाव मिळणे हाच त्यांचा हक्क आहे आणि तो हक्क डावलला जात आहे. सत्ताधीशांना हे सर्व माहीत आहे, त्यामुळे कदाचित काही प्रमाणात कर्जमाफी ते देतील, परंतु हमीभाव देणारच नाही. शेतकऱ्यांच्या मालाला जागतिक स्तरावर पोहोचवण्यासाठी सरकार कोणतेच प्रयत्न करीत नाही. उच्च प्रतीचा माल विदेशात पाठवण्याची व्यवस्था शेतकऱ्यांसाठी केली जात नाही. व्यापारी हाच मालामाल होऊन आपला माल जागतिक स्तरावर घेऊन अधिकाधिक श्रीमंत होत आहे आणि शेतकऱ्यांचा माल मोठमोठ्या मॉलमध्ये ठेवून तो पैसा कमावीत आहे. शेतकऱ्यांच्या मेहनतीला मात्र दाम मिळत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. सर्वांना चांगल्या प्रतीचा शेतीतला माल हवा आहे, परंतु शेतकऱ्यांना योग्य भाव देण्याची दानत कोणी दाखवत नाही. भाव देण्याची हमी कोणी मात्र देत नाही. शेतकऱ्यांची मुले त्यांच्या शेतपिकाला हमी भाव न मिळाल्यामुळे शिक्षणापासून वंचित राहत असतात. अनेकांची विवाह देखील शेतकऱ्यांचा मुलगा आहे म्हणून होताना दिसत नाहीत. शेतकऱ्यांच्या मालाला सुरक्षितता नाही, बाजारपेठेतही कोणती सुरक्षितता नाही. बाजार समिती शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले जात नाही. काही व्यापारी शेतकऱ्यांचा माल पडून जातो. वजन करीत असताना काटा मारण्याचे पातकसुद्धा करतात. त्यावर कोणत्याच कृषी उत्पन्न बाजार समिती सुरक्षितता दिसत नाही. पंजाब, हरियाणा येथील सबळ शेतकऱ्यांनी सरकारचे तीन काळे कायदे एकत्रित येऊन हाणून पाडले. सरकारला शेतकऱ्यांच्या जमिनी भांडवलदारांच्या घशात घालायच्या आहेत. खाजगीकरण करून शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचा पुढील डाव आहे. शेतकरी नेते म्हणून शेकी मिळविणाऱ्या नेत्यांना याबाबत मात्र काहीच पडलेले दिसत नाही. जो तो राजकारणात सक्रिय झाल्यावर शेतकऱ्यांना दिशाभूल करीत असतो. निवडणूक जवळ आल्यावर शेतकरी नेत्यांना शेतकऱ्यांचा पुळका येतो. मोर्चे, आंदोलनं, रास्ता रोको करून शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. शेतकरी या भूलतापांना बळी पडतो. शेतकरी एकत्रित येत नाही, एकाजुटीनं काम करत नाही आणि म्हणून शेतकऱ्यांच्या मालाला योग्य तो असा हमी भाव या ठिकाणी मिळू शकत नाही. पिढ्यानपिढ्या संपत चालल्या, परंतु पाडळसर धरणे पूर्ण होत नाही. राजकीय लोकांना निवडून येण्यासाठी पाडळसरे धरणे हा निवडणुकीचा मुद्दा या ठिकाणी बनवला जातो. अनेक निवडणुकीचे मुद्दे बनवले जातात, परंतु शेतकऱ्यांच्या जे काही या ठिकाणी जाहीरनामे काढले जातात, त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव देऊ असं त्या ठिकाणी बोलल्या जाते, वारेमाप असे भाषणं केल्या जातात, परंतु शेतकऱ्यांच्या हितासाठी आतापर्यंत कोणत्याही पक्षाने, कोणत्याही राजकीय नेत्याने त्याच्या पिकाला हमीभाव दिलेला नाही. हे मात्र कटू सत्य आहे आणि शेतकऱ्यांनी याचा विचार करूनच यावेळेस आपलं मत कोणाला द्यायचं हे ठरवलं पाहिजे.